मग चला तुम्ही पण या आता आरतीसाठी. आमच्या गणपती बाप्पाची आरती आता आम्ही सुरू करणार आहे. आतावरला आमच्या कापूर काय पेटणं झाला आहे, हाताला भाजते, शेवटी पेटला बघा. आमचा कार्यकर्ता आज आलाय बरेच दिवसातनं, तीन दिवसातनं आज आलाय. नाही तर तन्मय आमची रोज घेते. आज तन्मयने डवर घेतलाय बघा, आहे का? आता डवर ती वाजवणार आहे. वाजवणार ना मोठ्या नाही?
हम्म.
आरती पण म्हणायची, नुसतं डवर वाजवायचं नाही,
हो. ते नाही येत मला.
आरतीचं काहीच म्हणायला. हां ठीक आहे. आणि हा कार्यकर्ता आमचा बघा आज गावला आहे तावडीत. ठीक आहे, चला आरतीला सुरुवात करूया. घंटी घ्या बाबा, घंटी. ठीक आहे, जरा मागं सरका. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता वरता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर वडे सेंदुरासी, कंठे के मा मुक्ता बळासी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना स्फूर्ती. जय देव जय देव. रत्नगजित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे दोबरा, रुम झुम देनो पूर्वे चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना स्फूर्ती. जय देव जय. रत्नगजित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे दोहरा, रुमझुम देनो पूर्वे चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना स्फूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबरी फणिवरी वंदना, सरसोंड वक्र तोंड फिरवेना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे
मन श्रावण मात्रे मन कामना स्फूर्ती. जय देव जय देव. लवलवते विक्राळा ब्रह्मांडे माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्र जाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, ते तोनिया निर्मळ वाहे जुजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर भोळा भोळा नेनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांजा माळा, विभूचे उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे वनमा वेल्लाळा. जय देव जय देव जय राव स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दैवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझे अवचित सापडले, ते तू आशुरपण प्राशन झाले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबन फणिवंदन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन वाटे सुतकारी, षटकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघु टिळक नाम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा.
आरती ओवाळू
भावार्थी ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारे तुझ बिन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी पाहता तुझे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साई वाद करता पडलो प्रवाही, येतो भक्ता लावे पावसी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वरदे प्रसन्न होती निर्दाशा, केशापासून सोडी तोडी भोपाशा, अंबे तुझ वाचून कोण पूर्वी लाशा, नर तल्लीन झाला पदपंकज वेशा. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. युगे अठावीस विटवरी उभा, वामानी रुक्माई दिशी दिव्य शोभा, पुंडलिकाचे भेटी ब्रह्मदेव आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा कर ठेवणी कटी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी, देव सुरवर नित्येची भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा.
रुक्माई वल्लभा
राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद क्षेत्र पाळा, सुवर्णाचे कर्म वनमाळा गळा, राई रुक्माबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येते व साधू संत येते, चंद्रभागेमध्ये स्नान देती, इंद्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय ओ वाळू आरत्या कुरवंड येती, चंद्रभागेमध्ये सरुण्या देती. निंद्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय ओ वाळू आरती नाथा दया सद्गुरु देवा दयाळा, गुरुमाय मावली गुरुमाय मावली सगळ्या देशा ज्वळा. पंचत्वाची उजळून आरती उजळून आरती, भावे ओवाळीता आवडे ओवाळीता सद्गुरु झाले विश्रांती. ओ वाळू आरती नाथा दया सद्गुरु देवा दयाळा, गुरुमाय मावली गुरुमाय मावली सगळ्या देशा जळा. गणेश मातो मा आनंद झाला मा उत्सव केला, कृपाळू स्वामीनी दयाळू नाथानी आमचा सांभाळ केला. ओ वाळू आरती नाथा दया सद्गुरु देवा दया, गुरुमाय मावली गुरुमाय मावली सगळ्या देशा ज्वळा. तेहतीस कोटी देव जय जयकार बोलती जय जयकार बोलती, नाथाच्या दर्शना स्वामीच्या दर्शना जन्म उदार मागती. ओ वाळू आरती नाथा दया सद्गुरु देवा दया, गुरुमाय मावली गुरुमाय मावली सऱ्या देशा ज्वळा. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्याला पाहिन रूप तुझे, प्रेमे आनंदे आनंद भोजन भावे वाळू तमे नमा. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव विद्यां धमं तमेव तमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा करावे करोमि करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणासी समर्पयामि. अच्युतं केशवं राम राघवं कृष्ण वासुदेव वासुदेव हरे श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायक वासुदेव हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, प्रभू नायका मागणेची आसा. जय जय रघुवीर समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरे नमः. मोर्या रे मोर्या मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्याने कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. जय जय रघुवीर समर्थ.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती गजानन गणपती मोरया.
मोरया. मोरया. मोरया.
चला मंडळी, अशा प्रकारे आम्ही आरती झाली आमची. आता नैवेद्य आज आणले आमच्या मुलगीने बघा सोनपापडी. आता सोनपापडीचं नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवायचं आहे. अथर्व बाळदेव डवर त्याच्या गणपती बाप्पाशी. ठीक आहे. अथर्व आमच्या घरातनं सगळं आता धूप फिरवून आलेला आहे. घ्या दर्शन तुम्ही पण दुपार त्याची.
ठेवा पप्पा.
ओके मम्मी घे.
हम्म.
चला. ओके, हां ठीक आहे. हा देवाऱ्यापाशी ठेवून जा. पाया पडा गणपती बाप्पाच्या. नैवेद्य दाखव बाळा.
नाही.
तिथं आहे गेलो पाणी. बरं दादा नैवेद्य दाखवते. ठीक आहे.
तू कसला
हा नैवेद्य दाखवलास का? ठीक आहे. चला, नैवेद्य सोनपापडीचा आहे. गणपती बाप्पा ठेवलास का? ठेवते गणपती बाप्पा ठेव पहिल्यांदा. Okay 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 okay. दे सगळ्यांना दे. मला पण थोडी थोडी दे, थोडी थोडी दे. हां ओके ठीक आहे. प्रसाद मिळाला गणपती बाप्पाचा बघा. छान.
सूरच कळना कसा लावायचा म्हणून मी लावला जणू ठाण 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 वाजायला.
ओके, चला मंडळी, अशा प्रकारे आम्ही आरती आमची झालेली आहे आणि तुम्ही आमच्या आरतीला उभ उपस्थित राहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचं आभारी आहे.
अरे, सूर कसा कळना झाला मला. ठाण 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 वाजायचं, वाजायला उठेना.
आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि शेअर करा आमच्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हम्म.
चला मग ओके, भेटू उद्या.
काय?
साखर आहे.
अरे.